ना, आमचे दोन माणसं, एक माणूस लग्न झालेला आहे, तरी कोणाशी एवढा बोलायला गेला काय माहीत.
अरे थंडी वाजते का?
हा, भरपूर.
वाजते. वा, सकाळी फाटणार नाही फाटणार
नाही. माहिती नाही, दिनेश आहे ना.
आणि मजा वाटली आपल्याला.
थोडीशी फाटली पण मजा वाटली ना.
काय आपल्याला एवढं काय हे नाही वाटत.
आम्हाला काय भोग येणार नाही ना.
तर मित्रांनो, आता आपण कळसुबाई हरिश्चंद्र अभयारण्य रतनगड परिसर प्रवेशद्वाराच्या इथे पोचलो आहे. या इथे एंट्री फी भरावी लागते आणि या इकडून आपण आता आलो आणि या इकडे आता आपल्याला हा गेट आहे, या इथून आतमध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. या इकडे चेकपोस्ट आहे, या इकडे एंट्री वगैरे भरावी लागते आणि एंट्री वगैरे भरून आता आपण पुढे जाणार आहोत. हे घाटघर, रतनवाडी, सम्राट सांदनदरी, अमृतेश्वर मंदिर या इथून हा मार्ग आहे. सो या इथे आता आपण जे पण काय चार्जेस आहेत ते भरू आणि नंतर पुढे जाऊ. तर या इथे फोर व्हीलरसाठी एंट्री फी आहे 100 रुपये आणि पर पर्सन आहे 30 रुपये. तर जे कॅम्प साईडचे दादा आहेत ते त्या तिकडे आहेत, त्या आतमध्ये आपल्याला एंट्री करून देणार आहेत. मग तिथून आपण आपल्या कॅम्प साईटला जाणार आहोत. सो चला,
चला,
विचार भरायचा का?
फी भरायची ना.
थांबतोय, साईडला थांबवतो.
मी कॅश नाही आणत.
थोडा ऑफरोडिंग आहे.
गाडी टाटाची.
टाटाची कुठे पण घालायची <laughs> बिंदास.
हा, बिंदास, मजबूत. टाटा माटाची आणि टाटाची आपण फक्त काळजीपूर्वक चालवायचे.
है टाटाची बाटाची चप्पल बाटाची.
गाडी टाटाची आणि चप्पल बाटाची. समोर तुम्ही पाहू शकता lake. ऑलरेडी आपण कॅम्प साईटला पोचलेलो आहोत. या इकडून आता आपण खाली आलो आणि जिथून आपण एंट्री केली ना तिथून 500 मीटरच्या अंतरावरती ही कॅम्प साईट आहे. पाठीमागे तुम्ही पाहू शकता हे lake दिसतोय. सो आता आम्ही इथे पोचलेलो आहोत. तर आज इथे आपला स्टे असणार आहे. आज मी हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेणार आहे कॅम्प साईटचा. तर आज मग फुल धमाल येणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. इकडे गाडी पार्क केली आहे आणि या इथेच आहे, समोर पाहू शकता पूर्ण tent लागलेत. आणि इकडे हे bhandardara पुढे तिकडे हे पण आहे धरण, तर bhandardara धरणच्या जवळच आहे. तर शेंडीपासून 4 किलोमीटर ही कॅम्प साईट आहे. सो आज एन्जॉय करू नाईट कॅम्प साईटमध्ये. तर मित्रांनो आता तिकडे आम्ही मागे जाऊन आलो, टॉयलेट वगैरे बघून टॉयलेटची व्यवस्था कशी आहे. सो आता आपण खाली आपले जिथे tent लावले तिकडे चाललो आहे.
तर मित्रांनो, आता आपण जिकडे गाडी पार्क केलेली तिकडून आपण आता टेंटच्या ठिकाणी जात आहोत.
या इकडे पाहू शकता, या इकडे संपूर्ण tent लागले
आपले सगळे मित्र विकेश आणि अक्षय पुढे चाललेले आहेत.
इथून आहे ना उतरायला?
आहे.
तर इकडून खाली उतरून आपल्याला त्या बाजूला आपलं tent लागलेलं आहे.
करवंद लागली नाहीत अजून. आणि आपले या इकडे समोरच tent आहेत, दोन tent पाहून घेऊया आपण.
तर आता आपण खाली उतरलेलो आहोत आणि इकडे सगळीकडे तुम्ही पाहू शकता tent लागलेले आहेत. आपले इकडे जिकडे कॅम्पसाईट आहे ते सगळ्यांचे tent आहे तिकडे.
आणि हा असा व्ह्यू सकाळी जबरदस्त व्ह्यू असेल इथे.
तुमचा tent तिकडे, या टेंटच्या मागच्या आणि
तर मित्रांनो या इकडे आपले दोन tent लावलेले आहेत दादानी, आणि या टेंटचे जे मालक आहेत ते आपल्यासोबत आहेत आता. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या कॅम्प साईटचे डिटेल्स. तर या इकडे दादा आहे. नमस्कार दादा, विकेश घाडी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार सर.
तर तुमचं प्रथम नाव सांगा
माझं SHUBHAM AMBAVANE sir नाव माझं.
आणि या कॅम्प साईटचं नाव काय आहे?
Bhandardara lake side.
Bhandardara lake site. आणि समजा मुंबईवरून पुण्यावरून जर लोकांना यायचं असेल तर कसं म्हणजे कसं आहे?
सर, मुंबईवरून पुण्यावरून जर मुंबईचे पुणे म्हणलं तर ते 180 किलोमीटर आहे सर. असं स्वतःची गाडी घेऊन येऊ शकता. जर तुम्ही ट्रेन येऊ शकता, कसारपर्यंत ट्रेन येऊ शकता. तिकडून बस किंवा टॅक्सी bhandardara lake साईडला भेटू शकते यायला तुम्हाला.
आणि तिकडून कसाऱ्यावरून इकडे येईपर्यंत किती म्हणजे चार्जेस काय आहेत टॅक्सीचे?
बसने आले तर 95 लागतात आणि टॅक्सीने आले तर 150 रुपये घेतात. 150 पर पर्सन.
150 रुपये पर पर्सन. आणि समजा या कॅम्प साईटला कोणाला व्हिजिट द्यायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा. Okay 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 okay.
9921193993.
स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिसत असेल तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून या इथे येऊ शकता या कॅम्प साईट. आणि तुमचे म्हणजे चार्जेस काय आहेत या कॅम्प साईटचे?
आमचे तसे मला तर 1200 रुपये पर पर्सन पॅकेज आहे सर.
पॅकेजमध्ये काय काय आहे?
संध्याकाळी 4 वाजता यायचं.
Okay
4 वाजता आलं तुम्हाला चहा नाश्ता भेटणार.
okay
संध्याकाळी शेकोटे असणार, barbecue असणार, तंदुरी असणार, music असणार, रात्री जेवण असणार.
okay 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 okay.
जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज पण दोन्ही पण असतं. बार्बेक्यूमध्ये पण व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑप्शन असतात.
हे म्हणजे लिमिटेड आहे की अनलिमिटेड?
barbecue हे लिमिटेड आहे, जेवण अनलिमिटेड आहे सर आपल्याकडे.
Okay okay. तर मित्रांनो जेवण आहे ते अनलिमिटेड आहे आणि barbecue वगैरे आहे ते लिमिटेड आहे.
हो.
नक्कीच या कॅम्प साईटला मित्रांनो व्हिजिट द्या आणि छान अशी कॅम्प साईट आहे. छान अशी आपल्याला दादांनी माहिती दिलेली आहे, तर नक्कीच एकदा व्हिजिट द्या. धन्यवाद दादा. तर हे असे tent लावलेत दादांनी, पाहू शकता इथे आतमध्ये दोन माणसं आरामात झोपू शकतात असा tent आहे हा. आणि वॉटरप्रूफ आहे, त्यामुळे रात्री दव वगैरे पडला तरी काय प्रॉब्लेम नाही.
तर या इकडे मित्रांनो पाहू शकता बैल आलेत पाणी पियायला, बघा किती आहेत आणि जवळजवळ सगळेच एका कलरचे दिसत आहेत, ब्लॅक व्हाईट. खूप सारे बैल आलेत. कुठून आले दादा? गावातून? हा हा, म्हणजे कुठच्या बाजूच्या गावातून आले. मस्तपैकी पाणी पिऊन चालले. बघा काय भारी वाटतं ना, एक नंबर. असा lake आणि असे मस्तपैकी बैल चाललेत. उडतोय की नाही?
नाही नाही, थांबतो घेतो तो मागे हो.
तू कर तरी.
तो हे होतो पटकन झपकन वरती जातो मागे.
जरा ठेवायचा ना इकडे माझ्या.
लर्निंग आहे, लर्निंग.
Learning learning. तर मित्रांनो सूर्यास्त झालेला आहे छान असा, तुम्ही पाठीमागे पाहू शकता. आता सूर्य डोंगराच्या आड गेलेला आहे आणि तुम्ही टाइमलॅप्समध्ये पाहिला असेल, खूप छान असा सूर्यास्त झालेला आहे. आणि आता पाहू शकता हे lake, bhandardara lake.
भावा, आज परत मी गॅस
आणि या इकडे आपले सगळे मित्र.
तो कारण दिसेनासाच झाला ना.
सो आता आपण tent मध्ये जाऊ आणि थोडा वेळ tent मध्ये एन्जॉय करू. आता नाश्ता वगैरे येईल थोड्या वेळात, नाश्ता पण एन्जॉय करू.
दादा आता आपल्यासाठी मस्तपैकी गरमागरम भजी आणि मस्तपैकी चहा घेऊन आलेले आहेत. पाहू शकता मस्त गरमागरम भजी, छान अशी भजी आहे.
बघा मागे किती आणि गरमागरम कांदा भजी.
भजीचा आस्वाद घेऊया.
सगळे आस्वाद घ्या.
वा अप्रतिम. आणि आपली मागे दुकान आहे, चहाचे कप भरतोय.
या तुम्ही पण खायला, मस्त आहे, एक नंबर.
कशी आहे भजी?
चल बरं बरोबर.
असंच आहे का बघ?
चहा और भजी.
चालू करून बघ.
तर मित्रांनो आता barbecue ची तयारी चालली आहे.
तुमचा नंबर टाकलेला बघू नाही आला तर तुम्हाला तिकीट पाठवतो.
दादा barbecue ची तयारी करतायत.
हो चालेल सर. स्पीकर आले काय?
याकडे स्पीकर पण आहे आणि या इकडे barbecue ची तयारी चालली आहे.
थांबा एक मिनिट सर. हो मी ड्रेस हां ब्लूटूथ आहे आपले, हे बेस्ट ऑन.
या इकडे अक्षय, दिनेश. मित्रांनो आता हळूहळू माहोल बनत चाललेला आहे, म्हणजे थोडी थोडी आता थंडी पडायला लागलेली आहे. आणि त्या तिकडे आता दादा आपले barbecue बनवत आहेत. आता व्हेज बनवत आहेत, त्याच्यानंतर आपला नॉनव्हेज बनेल. एक व्हेज आहे आमच्यामध्ये आणि शनिवार असल्यामुळे, आणि आम्ही तिघेजण अक्षय, विशाल आणि मी, आम्ही नॉनव्हेजवाले आहेत. सो आत्ता तिकडे barbecue चालू आहे आणि छान असा आता माहोल झालेला आहे.
काय घेऊ?
बाकी बॅकग्राऊंडमध्ये गाणी पण चालू झालेली आहेत. सो एन्जॉय करूया आता barbecue.
काय खाता रे?
थोड्या वेळाने bonfire पण होणार आहे, कारण आता थंडी थोडी पडायला लागलेली आहे, कारण lake च्या बाजूला जाऊ आपण.
टाळू घेतोय.
So enjoy this video.
कारण ना गाणं थोडंसं होतं, मला लक्षात नाही तू करतोय.
तर मित्रांनो आता चिकन barbecue आलं आहे आणि आता हे चिकन barbecue आपण थोडं टेस्ट करून बघूया.
फोन आलाय.
एक नंबर झालं आहे, आता एन्जॉय करूया.
तर मित्रांनो छान असा आता चंद्रोदय झालेला आहे, पाहू शकता चंद्र दिसतोय. आणि आता 10 वाजलेत आणि टेम्परेचर पण 18वरती आलेलं आहे. आणि दादा मस्तपैकी गरमागरम जेवण घेऊन आलो आहेत. तर दादा हे जेवण हे पूर्ण घरगुती आहे ना?
हो, पूर्ण चुलीवरती जेवण आहे सर, हे चुलीवरती.
आणि आजच्या आता जेवणामध्ये काय काय आहे ॲक्च्युली?
आता सर हे नॉन व्हेजचं जेवण वाढलेले आहे, चिकन फ्राय वाढलेले आणि चिकन ग्रेव्ही वाढलेली, एक एक चपाती दिलेली सर.
ओके, चिकन ग्रेव्ही आहे आणि चिकन फ्राय आहे नॉनव्हेजमध्ये, आणि राईस आहे आणि चपाती आहे.
चिकन फ्राय हो, राईस पण आहे, राईस पण नंतर देणार सर आम्ही तुम्हाला, राईस नंतर देणार आहे.
तर आता मस्तपैकी गरमागरम घरगुती जेवणाचा आनंद घेऊया या bhandardara कॅम्प साईटवर.
हो चपाती, हो राईस पण आहे सर.
मित्रांनो अशा प्रकारे आपली नॉनव्हेज थाली दादानी दिलेली आहे आपल्याला. आणि थालीमध्ये आहे बघा, इकडे सलाड आहे, कांदा वगैरे आहे, इथे चिकन ग्रेव्ही आहे, या इथे चिकन फ्राय आहे, चपाती आहे, भात नंतर घेणार आहे. तर अक्षयने आता चालू केलं आहे. कसे आहे टेस्ट अक्षय?
छान आहे, छान आहे, ऑथेंटिक.
तर या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. तर आता आपण टेस्ट करूया मस्तपैकी.
कुठली दा सोड्याची बॉटल घेऊन गेलो.
दिनेश कुठे गेला? दिनेश
सोड्याची बॉटल घेऊन गेलो.
दिनेश व्हेजवाला आहे, तो आता नंतर बसणार आहे जेवायला. तर आम्ही सुरुवात केली आहे, जेवून घेतो, नंतर भेटतो तुम्हाला.
बस सध्या सर एवढे तुम्हाला बसायला लागणार ना थोडं अजून लाकडं आहेत अजून तिकडे.
घ्या तुम्ही जेवण. हो घेतो. कुठे आहेत ते लाकडं?
तर मित्रांनो बऱ्यापैकी आता थंडी वाढत चाललेली आहे. सगळ्यांनी टोपरी घातलेली आहेत आणि या इकडे bonfire चालू झालेला आहे, bonfire केला आहे. छान अशी आता थंडी पडलेली आहे. दिनेश अजून जेवतोय, लेट बसलाय तो. सो या इकडे bonfire. अरे थंडी वाजते का?
हा भरपूर.
वाजते? <laughs> वा, सकाळी फाटणार नाही फाटणार?
नाही. माहिती नाही, दिनेश आहे ना.
<laughs>
मध्ये नाही
तर आता 17 पर्यंत आहे, 12 पर्यंत जाईल वाटतं आहे ना दादा?
आरामशीर.
12 पर्यंत जाईल. बघू, आपला फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, सकाळी सांगतो तुम्हाला. <laughs> उठलो तर.
उठलं.
तर असा bonfire केलाय, छान आहे एक्सपिरियन्स camping साईटचा.
तर मित्रांनो, छान असं आता मस्तपैकी जेवण झालेलं आहे. जेवण पण छान होतं आणि मस्तपैकी जेवण झालं आहे आणि आता टेम्परेचर डाऊन होत चाललेलं आहे. आता 16ला आलेलं आहे टेम्परेचर. बघू शकता तुम्ही माझ्याकडे आता हुडीची टोपी पण घातली आहे, आतमध्ये हे पण घातलं बघा. सो सकाळी बऱ्यापैकी रात्री थंडी असणार आहे. जॅकेट अजून एक आणलं आहे, ते पण घेऊ आपण सोबतीला, म्हणजे तेवढी थंडी वाजणार नाही. त्यांनी ब्लँकेट वगैरे आपल्याला प्रोव्हाइड केलेलं आहे, तर ते पण आपल्याला कामाला येईल. सो थंडी तर खूप पडणार आहे आणि छान असा माहोल आहे इथे. आणि सो आत्ता 11 वाजलेत, थोडा वेळ अजून आम्ही गप्पा गोष्टी करू, त्याच्यानंतर झोपू. बघू किती वाजता झोपायला. सो सकाळी पण शूट करायचं आहे, तर चला आता थोडा वेळ टाइमपास करू, गप्पा गोष्टी करू.
काहीतरी विचार.
काय मग दिनेश, काय मजा येते की नाही?
अरे खूप मजा येते.
थंडी कशी आहे?
थंडी तर आहे पण की एवढी मजा येते ना.
हो.
आमचे दोन माणसं, एक माणूस लग्न झालेला आहे तरी कोणाशी एवढा बोलायला गेला काय माहीत. आणि आमचा ऑर्गनायझर एवढा थकलाय की आतमध्ये धाराडूर मस्त घोरून घोरून झोपा काढतोय.
आणि एक
मला त्याच्या बाजूला झोपायचंय, पण काय होणार आहे आता, झोप लागणार आहे की नाही माहिती नाही.
मस्तपैकी एक्सपिरियन्स घे, जागा झाला.
व मस्त झाला, जागी झालाय आता माणूस आमचा, जागी झालाय, थोडा आवाज आलाय.
आणि फोनवाला माणूस तिकडे दिसत नाही इकडे.
फोनवाला माणूस अजून फोनवरती बोलतोय, दिसत नाहीये. लग्न झालंय, कोणाशी बोलतोय काय माहित. हे आमचे असे दोन माणसं आणि विकेश आणि मी इकडे आपला मस्त गप्पा मारत बसलोय. बघू आता पुढे कसं होतंय.
वाजलेत रात्रीचे 12 वाजलेत आणि आतमध्ये थोडं tent मध्ये थोडं गरम वाटतंय, पण बाहेर 16पर्यंत गेलं आहे टेम्परेचर. एकच्या नंतर कमी कमी होत जाईल. सो आता मस्तपैकी झोपूया. इकडे दिनेश झोपलाय आणि अक्षय झोपला बाजूच्या tent मध्ये. या tent मध्ये मी आणि विशाल, तो अजून फोनवर बोलतोय. सो मी आता झोपतोय, कारण 12 वाजलेत. सकाळी लवकर उठून सनराईज पण कॅच करायचा विचार आहे. सो चला भेटू आता उद्या सकाळी. Good night.
हा झोपा झोपा, गुड नाईट.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे आता मस्तपैकी 6:30 वगैरे झालेले आहेत आणि मस्तपैकी रात्री tent मध्ये आपण झोपलेलो आणि झोप तशी लागली नाही, कारण मला नवीन जागी अशी झोप लागत नाही, पण छान असा tent मधला एक्सपिरियन्स होता. तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि टेम्परेचर रात्री जवळजवळ 17 ते 18 होतं आणि गरम कपडे घातले होते, त्यामुळे एवढं काय tent मध्ये एवढं काय वाटलं नाही, तेवढी ऊब होती थोडीफार tent मध्ये, बाहेर खूप थंडी होती. तर आता मस्तपैकी सकाळ झालेली आहे, बाहेर छान वातावरण झालं आहे. तर आता कावळे पण ओरडायला लागलेत बाहेर. तर आता बाहेर जाऊया आणि बाहेरचा नजारा बघूया. तर मित्रांनो इकडे पाहू शकता, या इथे असे आपले असे tent लावले होते दोन आम्हाला चौघांसाठी आणि रात्रीच या इकडे bonfire वगैरे झालेला आहे. तिकडे आपण तलावाच्या बाजूला बसून barbecue केलेला आणि छान असा बघा आता मस्तपैकी सुंदर अशी सकाळ झालेली आहे. त्या तिकडे पण तुम्हाला समोर दिसतात tent लावलेली आणि हा असा समोरून दिसणारा नजारा, चंद्र पण दिसतो आपल्याला. आणि या इकडे विशाल पण शूट करतोय चंद्राला. <laughs> झोप झाली का रात्री?
नाही येत. झोप नाही झाली. इकडे हे होतं, वातावरण खराब होतं, कोण घोरत होतं, कोण अजून काय करत होतं, वेगवेगळे आवाज येत होते.
<laughs> अरे
आमचे वानर आतमध्ये.
या इकडे आमची दोन मेंबर्स आहेत. झाली का सकाळ?
रांगोळ्या पण, हा रांगोळ्या बाबा काढून झाले.
एके झाली का सकाळ? झोप झाली? आज सगळ्यांच्या अगोदर आज झोपला होता.
अरे मस्त झोपलो.
हो.
<laughs> दिनेश, तुझी झोप झाली?
अरे एकदम मस्त, फुल झोप लागली, मस्त एकदम.
कसा होता एक्सपिरियन्स? एक्सपिरियन्स कसा होता?
तुम्ही किती वाजेपर्यंत जागे होते?
उठलोच नाही मी रात्रभर.
आम्ही जवळजवळ 2 वाजेपर्यंत रात्रभर म्हणजे झोपच नाही लागली तशी.
काय करत होता तुम्ही 2 वाजेपर्यंत?
काय नाही, मी रील बनवली.
हम्म.
रिडा बनवली, रिडा
आणि यांनी <laughs> रांगोळी काढली.
रिडा रिडा.
बहुत खूब, बहुत. शी यार, सारखं सारखं बोलू नका, मला नाश्ता बिष्टा जाणार.
अशी म्हणजे चांगली अशी झोप नाही आली, पण छान एक्सपिरियन्स होता आमचा. माझा तर फर्स्ट टाईम होता. आणि हा असा आतमधून आपला tent होता, पाहू शकता. आतमध्ये पसारा आहे, सामान आहे सगळं. असे 3 माणसं झोपतील अशी पेस आहे या tent. कॅपॅसिटी 3 माणसांची आहे. छान एक्सपिरियन्स केला आहे फर्स्ट टाईम. तर आत्ता मस्त की सूर्य पण डोकावेल हळूहळू. आत्ता 7:30 वाजले. ए आमच्या टेंटमध्ये जाऊ नको, चल बाहेर हो, बाहेर हो. <laughs> तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेत 9:15 आणि आपला नाश्ता आलेला आहे. आता नाश्त्यामध्ये आहे कांदे पोहे मस्तपैकी गरमागरम आणि चहा. तर या मंडळी नाश्ता करायला कांद्या पोह्याचा मस्तपैकी आस्वाद घेऊया. आता मस्तपैकी नाश्ता वगैरे झालेला आहे. छान नाश्ता होता, कांदे पोहे आणि मस्तपैकी चहा. तो आता आम्ही चाललो आहे boating करायला. तर बोट येते तिकडनं, सकाळीच करायची होती पण थोडा मागे पुढे झाला. आता बोटिंगसाठी चाललो आहे. तर मित्रांनो आता आपली बोट आली आहे आणि या बोटीतून आता आपण हा lake चा एक राऊंड मारून येणार आहे. अमृतेश्वर प्रसन्न. दादा हे यामाचं इंजिन आहे ना, याचा साधारण किती स्पीड असतो? 50चा. तर हे यामाचं इंजिन आहे या बोटसाठी आणि मिनिमम स्पीड याचा 50 असतो. आता एक राऊंड मारून आणणार. तर ही अशी बोट आहे आणि आता मस्तपैकी boating चालले.
Living life every day, late at night, not okay. All I want, and I pray, all I need are some better days. Fuck me, I'm looking in the mirror, so foggy, but I've never seen clearer. I don't really think anyone can save me, and honestly, I'm not really sure I want saving. I like to be my own worst enemy. There's no risk if you don't try at anything, so I'ma just keep buying everything. See you in the next life, hope to be a better me. I don't think that my head's on straight, gotta flip it and grip it and go and get an x-ray. What's wrong with me?
ही बोट चालले.
चलो मारो उडी.
<laughs>
<laughs> अक्षय उडी मार, अक्षय उडी.
हे कसं वाटलं रे? मजा आली?
छान एक्सपिरियन्स होता आणि मजा वाटली.
थोडीशी फाटली पण मजा वाटली ना.
आप
काय आलं? अरे आम्ही केलाच भरपूर boating.
बोटिंगच्या भरपूर केलंय बोलतो. आजचा कसा वाटला ते सांग ना.
अच्छा, मस्त एकदम.
अंगावर काटा आला.
अंगार घाटा आला,
काटावर अंगार.
रात्र रात्र मजा वाटली.
थोडीशी फाटली आणि काय मजा वाटली. <laughs> थोडीशी मजा वाटली.
रात्रभर रात्रभर अक्षयच्या अंगावर तो काटा आणलेला.
<laughs> तर मित्रांनो आता आपण boating करून आलेलो आपण.
थांब ना जरा, मला पण त्याच्या व्लॉग मध्ये पण येऊ दे ना जरा, थांब ना जरा.
सो हे जे boating आहे ते आपलं जे पॅकेज आहे tent चं त्याच्यामध्ये इन्क्लूडच आहे.
हे कशी जाणार मी?
सो तर आता आम्ही निघणार आहोत आपल्या मुंबईच्या दिशेने.
मासेमारीसाठी असेल बहुतेक.
तर आता ते दादा आहेत जे tent मॅनेज करतात त्यांना भेटू आणि
नवीन नवीन मासे मारतात हे पाणी काढत असतील तर.
पाण्याचं असेल रे.
आपल्या पुढच्या प्रवासाला निघू.
हा, किंवा हे मोटर काय बोलते?
मित्रांनो आता सकाळचे वाजलेत 10:15 झालेत आणि ही कॅम्प साईट जे मॅनेज करतात ते दादा आता इथे आहेत. काल आपल्याला त्यांनी या कॅम्प साईटबद्दल बरीचशी माहिती दिलेली. तर नमस्कार दादा, ही जी तुमची कॅम्प साईट आहे तर या कॅम्प साईटची तुमची म्हणजे कॅपॅसिटी किती, किती tent तुम्ही लावू शकता,
नमस्कार सर. सर, एका वेळेस आमचे 150 ते 200 लोक हँडल होतात सर. आमच्याकडे एवढे tent बिन आहेत आणि आमच्याकडे सर्व फॅसिलिटी तेवढ्या लोकांना आम्ही पूर्ण प्रायव्हेट करू शकतो सर.
प्रोव्हाइड करू शकता? आणि साधारण पिरियड काय, म्हणजे कधीपासून तुमचं कॅम्प साईट चालू होते?
आमचे नोव्हेंबर डिसेंबरपासून सर कॅम्प साईट चालू होते सर.
ओके.
हो, कारण तोपर्यंत पाऊसच असतो दिवाळीपर्यंत आमच्याकडे.
आणि
दीपावली झाली का पाऊस आमच्याकडे कमी पडतो सर.
पावसाळ्यात पूर्ण कॅम्प साईट बंद असते?
हो, कॅम्प साईट पूर्ण पावसाळ्यात बंद असते सर.
ओके. आणि अजून इकडे म्हणजे ते काजवा महोत्सव वगैरे काहीतरी असतो बोल.
हो, काजवा महोत्सव सर भरपूर असतो सर. काजवा महोत्सव तर त्यावेळेस खूप गर्दी असते सर. काजवा महोत्सव हे 15 मेपासून स्टार्ट होतं ते 15 जूनपर्यंत.
ओके
फक्त त्याचे एकच कालावधी, एकच महिन्याचा कालावधी असतो सर.
ओके ओके.
एकच महिन्यामध्ये ते दिसतात फक्त, बाकीच्या वेळी ते दिसत नाही काजवे.
तर दादाने आमची छान रात्री मॅनेजमेंट केली, म्हणजे छान व्यवस्था वगैरे केलेली. आणि पर्सनली सांगायचं झालं तर खूप छान कॅम्प साईट आहे, नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट द्या. जे पण कॉन्टॅक्ट डिटेल आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटतील, दादाला नक्की कॉन्टॅक्ट करा. छान अशी ही कॅम्प साईट आहे, आम्हाला खूप मजा आली. आणि दादा जर समजा आपल्या चॅनल थ्रू कोणी आले, आपल्या चॅनलचं नाव सांगून vikeshghadivlogsच्या, तर तुम्ही त्यांना डिस्काउंट वगैरे देऊ शकता का?
हो सर, तुमच्या जर यूट्यूबच्या जाणे सर्च करून कोणी जर लोक जर आले तर सर त्यांना बिनधास्त आपल्याकडून डिस्काउंट भेटणार sir.
Okay okay, thank you, धन्यवाद छान माहिती दिल्याबद्दल.
हो.
तर मित्रांनो छान अशी दादानी माहिती दिली आहे कॅम्प साईटबद्दल. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर दादाला कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. तर आता आम्ही निघतो आहे परतीच्या प्रवासाला. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच स्टॉप करूया आणि आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. चला तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care.